तर नमस्कार भावांनो, आपण फ्लिपकार्टवरून एक वस्तू मागवलेली आहे, तर ती आपण अनबॉक्सिंग करू आणि काय आहे ती वस्तू मी तुम्हाला दाखवतो. तर आपले एक जानेवारीला वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याच्या आनंदामध्ये आपण ही वस्तू मागवलेली आहे, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल, काही प्रॉब्लेम येणार नाही, याच्यासाठी आपण ही वस्तू मागवलेली आहे. तर आपण ते अनबॉक्सिंग करू. तर चला, ती वस्तू आहे ट्रायपॉड. तर एक जानेवारीला आपले वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असाच सपोर्ट राहू द्या. तर बघू शकता, हे आहे ट्रायपॉड आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलेले आहे हे माईक, याच्यामध्ये आलेलं आहे माईक. तर तो माईक आपण बघू. तर आणि हे आहे camera Bluetooth button mobile tripod. तर मित्रांनो, हे बटन जे आहे डिफेक्टेड आहे, फुटलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी जवळून. तर फ्लिपकार्टने आपली फसवणूक केलेली आहे, पॅकिंगमध्ये फुटलेलं ब्लूटूथचं कॅमेरा बटन दिलेलं आहे. ऑनलाईन शॉपिंग यामुळेच महागात पडते. आणि हे माईक आहे, हे माईक. आणि ही वस्तू आहे ट्रायपॉडला लावण्यासाठी, याच्यामध्ये मोबाईल लटकवला जातो, मोबाईल फिक्स होतो. मोबाईल फिक्स झाल्याच्यानंतर ट्रायपॉडला हे अटॅच होतं. तर आपण हे किती उंच हाईट होती याची आपण पाहू, ट्रायपॉड किती उंच होतो. तर याला हुक दिलेले आहेत लॉकचे, ते लॉक केलं की त्याचे पाय जे आहेत लॉक होतात आणि जे ओपन केलं की ते आतमध्ये क्लोज करण्यासाठी मदत होते. तर सध्या याची हाईट साडेतीन फूट असेल. तर आणखीन आपण ओपन करू, पूर्ण किती ओपन होतं तर आपण पाहू. तर साडेचार फूट हाईट याची सध्या तरी उचललेली आहे. प्लस आणखीन एक फूट हे आपल्याला वरती उचलता येतं. तर ते कसं उचलायचं ते मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये सेंटरचा जो बार आहे याच्यामध्ये एक फूट अँगल आहे, ते आपल्याला वरती घेता येतं, जो की डायरेक्ट आपला कॅमेराच डायरेक्ट वरती येऊ शकतो. असं उचलायचं आहे. तर जवळपास एक फूट आपण हे वरती उचलू शकतो. तर खूप छान आहे, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप छान मदत होणार आहे याची. तर पाच फूट हाईट याची भेटेल आपल्याला. आणि हे मोबाईलचं हँगर आहे. तर हे अशा प्रकारे फिरवता येतं. तसंच खाली घ्यायचं. मोबाईलचं बॅलन्स दोन्ही साईडला व्यवस्थित राहण्यासाठी इथे एक ऑइलची ट्यूब दिलेली आहे. त्या ट्यूबमध्ये एक छोटासा बबल आहे. तो बबल जो आहे ट्यूबच्या सेंटरला असेल तर समजायचं की आपला मोबाईल एकदम परफेक्टमध्ये परफेक्ट अँगलमध्ये उभा आहे. ओके. तर जो हा ट्रायपॉड मागवलेला आहे तर ट्रायपॉडमध्ये काही डिफेक्ट नाही, ओके आहे. पण आपल्याला जे हे माईक आणि ब्लूटूथवालं कॅमेऱ्याचं बटन भेटलेलं आहे हे याच्यामध्ये आलेलं आहे. तर हे डॅमेज आहे, फुटलेलं आहे हे. आणि ह्या माईकची पिन पण फुटलेली आहे, इथं लटकवण्यासाठी असते ती. तर Flipkartवरून मी अशा दोन तीन वस्तू मागवल्या होत्या. हे माईक पण त्याच्यावरून मागवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे ट्रायपॉड मागवलेलं आहे, ह्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आहे. तर जे आपल्या मोबाईल माझ्या मोबाईलमध्ये जे Flipkartचे जे ॲप आहे ना तिला डायरेक्ट डिलीट करणार आहे मी. इथून पुढं Flipkartवरून काहीही मागवणार नाही. आपण काय फुकट घेत नाहीत, मग फसवणूक कशासाठी करायची त्यांनी आपली. आजपासून काहीही घेणार नाही Flipkartवरून आणि तुम्ही पण घेऊ नका.
आपण कोणताही व्हिडिओ, कसाही व्हिडिओ याच्यावरून शूट करू शकतो, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. आणि ते फ्लिपकार्ट जे ॲप आहे ना, तेवढी ती वापरू नका. ॲमेझॉन वापरा, इतर भरपूर ॲप आहेत, ते ॲप वापरा. बाय.